मित्रांनो, चिंचपाडा ग्रामपंचायतमध्ये असलेली ही आदिवासी वाडी आज सिडकोचे अतिक्रमण पथक आदिवासी वाडी तोडण्यासाठी आलेले आहेत. त्यांच्या सपोर्ट करण्यासाठी आलेले चिंचपाडा गावातील रहिवासी, करंजाडा गावातील रहिवासी व प्रत्येक राजकारणातील नेते सपोर्ट करण्यासाठी इथे आलेले आहेत. सिडकोकडून आलेले JCB, police पथक सर्व येथे तैनात झालेले आहेत. आणि या वाडीचे वैशिष्ट्य म्हणजे खूप वर्षापासून येथे राहणारे रहिवासी, त्यांची लहान लहान मुले आज त्यांना कोणताही मोबदला Cidco देत नाहीत, तर त्यांची लहान मुलं व त्यांची सर्व कुटुंब कुठे जातील हा एक प्रश्न पडलेला आहे त्यांच्यापुढे. आणि इथे तुम्ही सर्वजण बघू शकता की सर्व जनसमुदाय आज त्यांच्या सपोर्टसाठी आलेले आहेत. मित्रांनो, तुमचासुद्धा सपोर्ट हवा आहे आणि ही व्हिडिओ इतकी शेअर करा की आपल्या मंत्र्यांपर्यंत आणि सिडकोच्या अधिकाऱ्यांपर्यंत पोहोचली पाहिजे आणि आपल्या आदिवासी वाडीला न्याय मिळाला पाहिजे. या ठिकाणी न्यूज आणि पत्रकारसुद्धा आलेले आहेत.
आता उन्हा म्हणू का तिकडं ते सर.
मी आता या वाडीमध्ये आहे आणि या वाडीमध्ये आपल्या आजी आहेत, त्या खूप वर्षापासून इथे राहतात. आजी, तुम्ही आज या वाडीमध्ये किती वर्षापासून राहता?
बाबा, लय वर्षे झाले, पिढून पिढ्या मरून गेली आमची.
हां, मग आता इथे जे पोलीस वगैरे तुम्हाला घर उठवण्यासाठी आलेले आहेत, तर तुम्हाला सिडकोनी वगैरे काय देण्याचा वादा केलाय का?
हो. हा. नाही.
काहीच नाही.
काहीच नाही.
आणि तुम्हाला काहीच अजून त्याने काहीच वादा केला नाही, फक्त उठवण्यासाठी येतात.
हा.
तुम्ही आता आजीच्या तोंडातूनच ऐकलेलं असेल की त्यांना काहीच मोबदला दिला गेला नाही आणि ते नव्यानेच सिडकोची कॉलनी म्हणजे करंजाडा कॉलनी बसलेली आहे. तर मित्रांनो, तुम्हाला जर आपल्या आदिवासी वाडीला सपोर्ट करायचा असेल तर ही व्हिडिओ जितक्या जितक्या होईल तरी शेअर करा आणि त्यांना सपोर्ट करा.